तर मराठी तमाशा परंपरेमध्ये संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्याविषयीच्या काही आठवणी आणि यानंतर त्यांच्याविषयीचा सगळा प्रवास हे दोघेजण आता सांगत आहेत.
अण्णांच्या गाण्यांचा आता भाऊ जसे म्हणले ना का लय कडक ठाणं असायचं, तर अण्णांची जी गाणी असायची ना, अ आ ई उ ऊ असे सगळ्यांचा
हां.
सुरापासून सुरुवात.
हां, सुरापासून.
सुरापासून. आणि अण्णांची जी गाणी असायची ना, तर अण्णा ज्यावेळेस गाणी म्हणायचे त्या टायमाला अण्णा त्या शब्दाचा जो शब्द आहे ना तो शब्द स्पष्ट उच्चारायचे प्रत्येक गाण्यामध्ये.
हां हां.
आणि अण्णांची गाणी गाजली ना तर ती त्यांच्या त्या स्पष्ट उच्चारामुळं ती अण्णांची गाणी खरी गाजली.
मग स्वतः हार्मोनियम घेऊन चाल स्वतः लावायची, म्हणजे मराठी तमाशा परंपरेतला पहिला संगीतकार त्यांना म्हणायला काय हरकत नाही.
गाणं एखादं आता बसवायचे ना तर ते स्वतः पहिले काय करायचे, पेटी काढणार, पेटीवरती ते अ आ ई उ असे स्वर छाडणार, पहिलं स्वतः गाणं फिट करणार ते, आणि नंतर त्या वाद्यवाल्यांच्या ताब्यात ते जायचं.
हां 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 हां. म्हणजे चांगलं त्यांचं आहे, म्हणजे एक वेगळे पण होतं.
हो हो. हां.
मग आणि काय?
आणि आता मी तुम्हाला मगाशी कसं सांगितलं का लोक काय म्हणायचे, एक गाणं जरी ऐक अण्णांचं कुठलंही होऊ द्या या परिसरामध्ये, एक गाणं झालं का लोक म्हणायचे पैसे फिटले, समाधान झालं तमाशा पाहिल्याचं.
हां हां हां
तर मी त्याच्यावरती एक गाणं केलं.
हां.
नुसतं त्यांचं संगीत ऐकून अहो, नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.
वा
रक्तात भिजला बांगला न्याय महाराष्ट्राचा चांगला, रक्तात भिजला बांगला न्याय महाराष्ट्राचा चांगला. सादर करता पुढं गुलाब दत्ता, सादर करता पुढं गुलाब दत्ता, झेंडा फडकला क्रांतीचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.
वा वा.
वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर, वग तुकाराम गाजलाय फार, संत चोखोबा ज्ञानेश्वर. गोड आवाजात त्या अभंग गात महाडिक साहेब, गोड आवाजात त्या अभंग गात, आशीर्वाद पांडुरंगाचा, आशीर्वाद पांडुरंगाचा, दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.
हम्म. वा.
दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या प्रेमानं राम राम घ्यावा.
हां, वा वा
आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या प्रेमानं राम राम घ्यावा. पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, पंढरपूरला त्या कार्तिक वारीला, निरोप घेतला संत सज्जनांचा, निरोप घेतला संत सज्जनांचा.
वा
दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा.
वा.
दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना हा भुलवुनी. गाऊन मुखानी गोड गाणी, गेले रसिकांना भुलवुनी. रमेश इथं लिहितो गीत, रमेश इथं लिहितो गीत, वरद हस्त मला अण्णांचा, वरद हस्त मला अण्णांचा.
हम्म. वा, क्या बात है.
दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. नुसतं त्यांचं संगीत ऐकून अहो, नुसतं त्यांचं संगीत ऐकून माणूस देवान हरपायचा.
आहा.
दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. दत्ता महाडिकचा तमाशा आजला एकच नंबरचा. साहेब तुम्हाला अभिमानाने सांगतो, आजही महाडिक साहेबांचा तमाशा आजला एकच नंबरचा आहे. तमाशा नारायणगाव पंढरीसारखं केंद्र सुद्धा पार चिनभिन करून टाकला आम्ही.
हो, खूप सुंदर. मला एक विचारायचं आहे रमेश भाऊ, की तुम्ही महाडिक अण्णांच्यावर इतकं प्रेम करताय, इतकं प्रेम करताय की महाडिक अण्णांच्या त्यांच्या गाजलेल्या वगनाट्याचा आढावा घेत घेत तुम्ही अण्णांच्या मृत्यूपर्यंत गेला आणि खूप सुंदर की अण्णांचं संत तुकाराम वगनाट्यातल्या शेवटचा भाग किंवा त्याच्यातलं आम्ही जातो आमच्या गावा याचा तुम्ही आठवण करून दिली.
हा विचार. हो हो हा हा.
खूप सुंदर. मला एक सांगा, ही गाणी रचनेची कला तुमच्याकडं आणि महाडिक अण्णांची अशी किती गाणी आहेत तुमच्याकडं?
महाडिक अण्णांची जवळजवळ आत्तापर्यंत म्हणजे मी आत्ता 2 गाणी लिहिलेत फक्त त्यांची अण्णांच्या जीवनावरती.
हां,
पण तशी अण्णांची सगळी गाणी मला माझ्याकडं एवढी मोठी फाईलच आहे जवळजवळ, तर 55 ते 60 गाणी आहेत अण्णांची माझ्याकडं पार सगळी पार कुठलीही गाणी म्हणतो.
हो, ते सगळे म्हणता तुम्ही आणि त्यांच्यावर तुम्ही लिहिलेत किती?
2.
2 लिहिले, ती गाजलेत. आता एक म्हटलं तुम्ही.
हो.
मला सांगा, हे गाणं सुचलं कसं?
मला पहिल्यापासून लिखाणाचाच नाद ना.
हां,
गाणी लिहिणे, कुठं काय करणे. आता ज्यावेळेस गणपतीचे कार्यक्रम गावामध्ये होतात ना, तर आमचं शिवशंभो मित्रमंडळ गणेश, गणेश मित्रमंडळ काठापूर, तर तिथं कार्यक्रम गणपती मंडळाचाच कार्यक्रम होता.
हं. हो. हो.
आणि त्यांनी सांगितलं मला, रमेश तू आता काहीतरी आहे ना आपल्या गणपतीपुढे एक अर्धा एक तास काहीतरी कर, तुला जे येईन ते कर.
हां. हां.
मला 500 रुपयापासून त्यांनी ठरवलं. फार शेवट माझा कार्यक्रम गेला 13,000वर.
हां.
तर मी त्या टायमाला एक म्हणजे नाटक लिहिलं होतं, लेख वाचवा लेख शिकवा.
हां. हां.
तर तो कार्यक्रम मी सादर केला. तर त्या कार्यक्रम सादर केल्याच्या नंतर आज त्या मंडळाने काय केलं की ज्याला पहिली मुलगी होईल तर त्या मुलीच्या नावाने त्या मंडळाने 5-5 हजार रुपयाचा FD केला.
हां. हां.
तर आज जवळजवळ 87 मुलींच्या नावावर तो त्या मंडळाने 5-5 हजार याचा FD केला. त्या मुलीला ज्यावेळेस ती एक मुलगी लग्नाच्या वयात येईल त्या मुलीला 40,000 रुपये मिळणार.
मिळणार. हां.
आणि मग तिथून पुढेच मला खरा म्हणजे गाणी लिहिण्याचाच नाद लागला,
हं.
खरा नाद मला.
हे खरं सामाजिक प्रबोधन आहे.
हो हो
हां, ते तुम्हाला निर्माण झालं. तुम्ही या गाण्यामध्ये खरोखर मुलींच्यासाठी ते फायदा तर झाला आहे तुम्ही सांगितलं. तुम्ही या गाण्यामध्ये अण्णांच्या मृत्यूचा प्रसंग पंढरपूरला कार्तिक वारीचा केलेला आहे. तुम्ही दोघेही तिथं उपस्थित असणार आहे, लक्षात आलं का?
हो हो
आणि अण्णा रात्रीचं मला म्हटले की मला जायचं आहे म्हणून त्यांनी सकाळ सकाळी ते जीपमधनं ते निघाले, बरोबर विनोद होते वगैरे, आलं लक्षात?
हां.
आणि ते आले, संध्याकाळी त्यांचा मृत्यू झाला, तुम्ही दुसऱ्या दिवशी आला. मला सांगा तो काय प्रसंग होता हो?
प्रसंग असा म्हणजे काय झालं, आळंदीला पहिल्यांदा आमचा कार्यक्रम झाला आळंदी यात्रेला.
हां. हं.
आणि आळंदी यात्रेपासूनच आम्ही मग आता आम्हाला पंढरपूरला जायचं.
हां.
पण मग आम्ही जाता जाता आमचा मार्ग इकडून झाला, मिरजगाव रुटीन, मिरजगाववरून आम्ही कार्यक्रम करत करत पंढरपूरपर्यंत गेलो.
हां. हो.
आणि पंढरपूरला जो आदला जो कार्यक्रम होता आमचा, तर तो आमचा शिवाजीच्या पुतळ्याजवळ कार्यक्रम होता.
हां. हां, हां, हां.
आणि रात्रीचा कार्यक्रमही झाला.
हां, हां.
एक ST driver होता बिचारा, कुठला डेपोचा होता ते काय सांगता नाही यायचं, पण अण्णाचे ज्या गावात जाईल का तिथं अण्णांचे फॅन असायचे.
हां. तिथे यायचं. असायचे.
तर अण्णांचं त्या टायमाला गाणं झालं होतं, 12 ज्योतिर्लिंगाचं गाणं झालं होतं अण्णाचं पंढरपूरला त्या शिवाजीच्या पुतळ्याजवळ.
हां, हां. पुतळ्यासमोर. हां.
आणि ते गाणं झाल्याच्या नंतर तो ST driver आला, नाही ना म्हणला, अण्णा हे 500 रुपये घ्या, पण लंगडं मारताय टंगडं हे गाणं झालंच पाहिजे.
हं. हां.
मग अण्णांनी ते गाणं सादर केलं आणि तिथून पुढं कार्यक्रम संपला.
हां. हां.
आणि संपल्याच्या नंतर मग अण्णाला जरा थोडंसं त्रास व्हायला लागला.
त्रास व्हायला लागला. हां, दम्याचा. हां.
हा, त्यांना ते दम्याचा आजार असल्यामुळे त्यांना त्रास व्हायला लागला. आणि मग अण्णांनी सांगितलं का म्हणले आता मी डॉक्टरकडे जातो. आणि त्यांचं फेमस डॉक्टर इथलेच बेल्ल्याचे मते डॉक्टर.
हां. मते डॉक्टर. हां.
आणि मग ते तिथून बेल्ल्यापर्यंत आले, कसे तरी आले.
हां. ते सकाळी जीपमधनं प्रवास झाला त्यांचा. हां.
हा, त्यांचा प्रवास बेल्ल्यामध्ये झाला. ते दवाखान्यातही आले, गोळ्या बिळ्या घरी घेऊन गेले. आणि घरी गेल्याच्या नंतर मग
तेच पुढचं घडलं.
हा, हे पुढचं जे काय वातावरण आहे हे सगळं घडलं.
हां.
आणि आमचा शिवाजीच्या पुतळ्याजवळ पहिला कार्यक्रम आणि दुसरा कार्यक्रम आमचा पंढरपूरला बैल बाजारात होता.
हं. हो ना, हां, दुसऱ्या दिवशी. हां.
हा, दुसऱ्या दिवशी तर गाड्या बिड्या तिथून भरल्या आणि टनच मारत होत्या त्या बैल बाजाराच्या राऊंडमध्ये.
हां. हां.
तर तेवढ्यात सकाळी सकाळीच रेडिओने बातमी दिली, संगीतरत्न गेले म्हणून.
हां, हां. हां. पण आदल्या दिवशी अण्णा नव्हते ना? म्हणजे ते हां, म्हणजे ते सकाळी निघाले होते तेव्हा तुमचा कार्यक्रम झाला होता ना?
होते ना कार्यक्रम पूर्ण करून, म्हणजे अण्णा कार्यक्रम करून आले इकडं बेल्ह्याला, 500 रुपयाचं बक्षीस सुद्धा घेऊन आले ते इकडं.
हां, हां. हां, पण ते दिवसभर प्रवास करून संध्याकाळी त्यांचा मृत्यू झाला होता. हां.
संध्याकाळी म्हणजे ते इकडं आले.
तोपर्यंत तुमचा कार्यक्रम तिथे एक झाला होता.
हां
एक एक झाला.
हो, एक झाला ना, 2 कार्यक्रम होते ना पंढरपूरला.
हां, दोन एक झाला तुमचा. ते झाल्यानंतर तुम्हाला कळलं पहाटे.
हा,
हां,
अण्णांनी ज्या टायमाला म्हणजे पंढरपूरमधून बेल्ह्याला येत होते ना, त्या टायमालाच अण्णांनी आम्हाला सगळ्यांना जवळ घेतलं आणि आम्हाला सगळ्यांना समजून सांगितलं का म्हणले आता मी दवाखान्यात चाललोय, आता ही कंपनी तुम्ही
हां.
लक्ष ठेवा.
व्यवस्थित सांभाळा असं सांगून
अरे वा! त्यांना म्हणजे त्यांना जणू काही संकेत आल्यासारखाच झाला होता. हां?
अण्णांनी आम्हाला कंपनी सांभाळायला सांगून अण्णा बेल्ह्याला आले आणि पुढे हे असं वातावरण घडलं.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर ज्या टायमाला गाड्या टर्न मारतच होत्या त्या राऊंडमध्ये, तिथंच रेडिओने बातमी दिली संगीतरत्न गेले.
हां, हां.
तिथून ज्या आमच्या गाड्या निघल्या लगेच, तर आमच्या सुद्धा गाड्या रात्री 7, 7:30, 8 वाजेपर्यंत या बेल्हे गावात पोचल्या नव्हत्या.
हां. आल्या, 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 आल्या. हो, हो.
इतका वेळ लागला एवढ्याशा अंतराला.
हो. हो, हो, हो. म्हणजे सकाळी ते पहाटे झालेलं संध्याकाळपर्यंत यायला वेळ लागला. लक्षात आलं?
हो.
आणि नंतर मग तुम्ही तिकडं पारगावला वगैरे मंगरुळला गेला, हे सगळं आहे.
आणि सांगायचं तात्पर्य, अण्णांचे ज्या दिवशी म्हणजे इथून तो याचा मैतीचा कार्यक्रम होता, साहेब टिंगल म्हणून नाही सांगत, इतकी गर्दी होती.
हं.
अण्णांचा बंगला कुठे आहे?
हं.
बेल्हेश्वर हायस्कूलच्या पाठीमागे आहे.
हो, हो.
तिथून जे गर्दी होती तर पार स्मशानभूमीपर्यंत चालायला जागा नव्हती, एवढं पब्लिक होतं अण्णांच्या मैतीच्या टायमाला.
हो. हो. हो, हो, हो.
पण पुढे योगायोग, हा,
गावं बंद केले.
गाव बंद केले.
हां, मंगरूळ
पण पुढे योगायोग असा का दशक्रियाच्या दिवशी एक काय ते भाग्य म्हणायचं का काय, 200-250 सुद्धा लोक नव्हती, म्हणजे एवढा मोठा फरक झाला.
हां, हां. ते ते जनतेचं असतंय की एकदा माणूस गेला की त्याची किंमत राहत नाही, त्याच्यातला तो प्रकार आहे.
हां
सुहास भाऊ, खूप सुंदर. मी तुम्हाला विचारतोय की पंढरपूरमध्ये होता तेव्हा काय भावना, म्हणजे अण्णा म्हणायला लागलेत की आता मी जातो सांभाळा, याचा अर्थ त्यांना काही संकेत मिळाला होता का हो, की आता आपण बाबा आपलं संपलंय किंवा आता आपण जाऊया, असं काही वाटलं असेल का?
हां, जरूर जरूर. हां हां, वाटलं ना त्यांना वाटलं.
हां, हां.
ते तिथं इकडे येणार नव्हते ते.
हां.
अण्णा काय मला म्हणायचे, मला मरण आलं तर इथंच येऊन दे पंढरपूरमध्ये.
हां.
पण इथं डॉक्टर चांगले असल्या कारणाने इकडं पाठवावं लागलं ना त्यांना.
पाठवावं लागलं, होय.
हां, म्हणलं परत कार्यक्रम जवळच आहे ना, पंढरपूरलाच आहे दुसऱ्या तेच, तर त्याच्यामुळं दवाखान्यात पाठवलं.
हो, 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 होय.
तर त्या टायमालाच अण्णा मला म्हणले, पहा आता हे तुमच्या ताब्यात दिले, सांभाळा कसं सांभाळायचं तसं.
हां, हां. हां, हां.
तेव्हा अण्णांचा शब्द मी अजूनपर्यंत पाळला आहे.
हां, हां.
हां, आज अण्णांना की
म्हणजे तुम्हाला असं वाटलं का अण्णा शेवटचं बोलायला लागले, तसं काय वाटलं का हो?
हा वाटलं ना. ते काय कळलं असे म्हणले मला, तुम्ही नंतर गाडगे मडके घेऊन या माझ्या मागं.
हां, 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 हां.
आता आम्ही फक्त काय एक चांगल्या दृष्टिकोनातून हा दवाखान्यात हां हां मग असे बोलून गेले ते.
म्हणजे चिडेतनं बोलायचे किंवा काही वेळा त्यांना पटायचं नाही त्यावेळी म्हणत असते. हां.
आणि दुसऱ्या दिवशी निरोपच येतो, वायरलेसच आला पोलीस स्टेशनला.
हां, हां.
साहेब लोक डायरेक्ट सांगायला आले, मोठमोठे साहेब पंढरपूरचे सांगायला आले, बुवा तुमच्या मालकाचं असं असं झालं.
हो. हो, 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 हो. हो, हो. हो. हो, हो.
मग तिथून पुढं मग ते झालं म्हणल्यावर आता हे साहित्य गाड्या भरलेल्या आहे समजा, मग हे न्यायचं कसं?
हां, हां, हां. हां.
बरं आदल्या दिवशी कार्यक्रम झाल्यामुळं जी रक्कम येते ती रक्कम काय त्यांना बुवा चादरी घेण्यासाठी कपडे घेतले, हा तिथं वाटून टाकली.
हां. वाटलेले असते. हो.
आता नंतर अण्णांचा हाच फोन आल्यावर डिझेल नाही गाड्यांमध्ये, काय नाही, परिस्थिती एकदम लोड पडला ना.
हो. लोड पडला, लोड पडला कंपनीवर.
मग तिथं मंगला बनसोडे हे ते आणि बाकी पार्टीवाले होते, त्यांनी मदत केली आणि इथपर्यंत गाड्या आणल्या.
हां. हां.
तर इथं समती गर्दीच होती ना.
हो.
बरं मंगरुळला न्यावा तर त्यांचं ते पोटाचं हे झालं ना, गॅस वाढला होता.
हो. हो, हो.
ते म्हणले आता हलवा हलवू करूच नका तुम्ही, इथंच काय करायचं ते करा.
हां. हां, हां, हां.
तेव्हा बा इथल्या काही ग्रामस्थांनी त्यांनी समजून सांगितलं, निर्णय घेतला.
निर्णय घेतला.
आमच्या गावचे मंगरुळचे लोक आले ते काही, त्यांनी निर्णय घेतला.
हो.
मग इथं विधी केला त्यांचा आणि दसक्रिया विधी मंगरुळला केला.
हो, हो. मंगरुळा केला.
आता तुम्हाला दसक्रियाच्या दिवशी सांगतो, त्या टायमाला समजे कलाकार लोक, तागाद्यावाले, सावकार लोक, हा बरं अण्णा गेले म्हणजे कर्जातच गेले.
हं. हां, हां, हां. गेले, गेले. हो. नाही, ती शेवटची अण्णांना नियोजन त्यांच्या लक्षात आलं.
हां
त्यांचं काय होतं, कलेवर प्रेम होतं, म्हणून त्यांनी कधी अपेक्षा ठेवली नव्हती.
हां अपेक्षा नव्हती.
त्यापूर्वी तुम्ही ढवळपुऱ्याचं काम करत असताना सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे.
हां हां
अपेक्षा न ठेवणारा तो माणूस होता. फक्त कलावंतांना मदत करत राहणे एवढंच त्यांना माहीत होतं. बरोबर?
हां पण आईनं 10 एकर जमीन घेतलेली होती त्या टायमाला मंगरुळला.
हां, बरं. हो. हां.
10 एकर जमीन घेतली. आता हे दसक्रिया दिवशी मीटिंग बसली, हे कर्ज कोण फेडायचं?
हां. हां.
म्हणलं मी फेडतो, मी थोरला मुलगा आहे.
हां. हां.
मग अण्णांचं 31 लाखाचं कर्ज, त्या टायमाला जमिनीला भाव नव्हता, त्या अवघी 13 लाखात जमीन गेली ती.
हो. अरे रे रे!
आणि अण्णांचं कर्ज निघालं 31 लाखाचं.
हां.
मग ते धंदा करून थोडे थोडे मी फक्त सांगितलं अण्णांचं कर्ज आहे ना, फक्त अण्णांची काहीतरी सही नाही तर काहीतरी दाखवा, मग मी तुमचे 3-3 हां म्हणलं ना.
हां. दाखवा. हां. तसंच तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. हां. हां.
मग त्यांनी ते सही वगैरे दाखवली, 3-3 लाख रुपये स्टॅम्पवर निघाले.
हां, हां.
50 रुपयाच्या स्टॅम्पवर 3-3 लाख रुपये निघाले त्या टायमाला.
हां. हां.
मग पतसंस्थेचे काही कर्ज होतं अण्णांच्या टायमाचं, मग जवळजवळ असं 31 लाखाचं कर्ज मी लोकांचं नील केलं आणि जमीन फक्त 13 लाखालाच गेली.
हां. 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 थोडंसं आणखी दम धरला असता किंवा खूप थोडं मी देणार आहे असं तुम्ही ढकलत पुढे गेला असता तर आणखी काहीतरी मार्ग निघाला असता. पण असो, आपलीच पडती बाजू असते आणि
नाही पण माझं एक म्हणणं आहे, शासनाने आमच्याकडे लक्ष टाकायला पाहिजे.
हां.
आज 10 एकर जमीन घालवलेली आहे आम्ही, आम्ही उघडे झालेलो आहे.
हो. हो.
बरोबर.
ती 10 एकर जमीन असती तर अजून आम्ही अण्णांच्या नावाला पुढं प्रोत्साहन दिलं असतं. पण आता सध्या धंदे नाहीत, मोठमोठाले धंदे मागं आलेले आहेत.
खरं आहे, खरं आहे. नाही, खरं आहे. हो.
या पुरामुळं, पावसामुळं काय काहींच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे.
हो. हो.
कोण तुमचा तमाशा पाहायला येणार आहे?
हो.
तेव्हा या तमाशाला उतरती कळा लागलेली.
हां, खरं आहे. मला एक सांगा की तो काळ होता आणि खरं तर मी म्हणतो की कलावंत हा कधी सुधारला नाही, कलावंताला कधी चांगलं घर मिळालं नाही.
नाही.
जसं गौंड्याला चांगलं घर मिळत नाही, हा बांधणारा गौंडी असतो पण गौंडी हा पडक्या घरातच राहत असतो, तशी अवस्था आहे कलावंताला मिळणार नाही. ह्याच्यात सावकार मोठे झाले. जसा शेतकरी आपला बदलत नाही, शेतकऱ्याला काही मिळत नाही, पण व्यापारी मोठा होतो, तशी स्थिती आहे ना तमाशा कलेमध्ये सुद्धा.
हां हां हां, तमाशाची. पण आता शेती तरी चालू राहते,
तशी.
हो.
पण तमाशा धंदा हा बंद होणार काही दिवसात.
हो, होणार.
कारण कसं आहे, आता तमाशे राहिले नाही सर. पहिले गणगवळण, बतावणी, वगनाट्य.
नाही, ते बघतच नाही. त्या कलाकाराचं स्वरूपच बदललं आहे. तो तमाशा तमाशा राहिला नाही, तो ऑर्केस्ट्रा झाला आहे आता आणि पूर्ण असा धागडदिंगा असल्यासारखी अवस्था एकंदर झालेली आहे.
हां हां,
हे मान्य आहे आपल्याला, आहे की नाही? हां.
कोणता कलाकार आहे तुम्ही सांगा ना स्टेजवर बाई कोणती? पहिले जसे कलाकार होते, गायला सांगा, गणगवळण सांगा, वगनाट्यात कामं सांगा.
हो. हो.
आता हे नवीन पोरी आल्या, त्यांना वगनाट्यात नीट बोलता येत नाही.
हो, नाही ते तर आहेच, पण आत्ताच्या प्रेक्षकांनाही जुना तमाशा नकोच आहे.
म्हणजे हां,
लक्षात आलं का? आणि जुना प्रेक्षक आहे त्यांना पाहिजे तर त्याला ते तरुण पोरं करू देत नाहीत. लक्षात आलं का हे?
पण साहेब आम्ही काय करतो, आम्ही गणगवळण, आम्ही जोडीदार, आम्ही गणगवळण वगनाट्य आमच्याकडे समजा असतं, तुम्ही ऐकणारे व्यवस्थित पाहिजे.
हां. हां. हां, मग दुपारी तुम्ही करता, सकाळी हजेरीच्या कार्यक्रमाला गणगवळण करता?
हां, हाजरीच्या टायमाला गणगवळण येते, फुल घेतो आम्ही, कारण तेव्हा ऐकणारं पब्लिक असतं, जुने लोक येतात ऐकायला.
हो हो हो. हो. खूप सुंदर हे होते सुहास महाडिक आणि खरोखर त्यांनी खूप सुंदररित्या या ठिकाणी काही मांडणी केलेली आहे.